आज आपण दिवाळीच्या फराळापैकी अजून एक पदार्थ बनवतोय, तो म्हणजे करंजी. एकदम खुसखुशीत करंजी बनवणार आहोत. थोडं वेगळ्या पद्धतीचं आपण यामध्ये सारणही वापरणार बनवणार आहोत आणि सोबतच जी पारी बनवणार आहोत तेही वेगळ्या थोडंसं चेंज करून आपण यामध्ये बनवणार आहोत, ज्यामुळे तुमची करंजी जी आहे ना संपेपर्यंत एकदम कुरकुरीत राहणार आहे आणि अगदी सोपं आहे बनवायला, खूपच कुरकुरीत ही करंजी लागते. तर एकदा माझ्या पद्धतीने नक्की बनवून बघा, सर्वांना आवडेल आणि दिवाळीच्या नेहमी याच पद्धतीने बनवाल, एवढी ही खुसखुशीत आणि चविष्ट अशी करंजी लागते. तर हे बनवण्यासाठी साहित्यही अगदी कमीच लागतं. तर इथे आपण एक चमचा तूप घेतला आहे. तूप थोडंसं वितळलं का आपण यामध्ये थोडे ड्रायफ्रूट्स भाजून घेणार आहोत. फक्त एक चमचा तूपच आपण सारणासाठी वापरणार आहोत, जास्त नाही. तर इथे काजू, बदाम आणि मनुका घेतलेले आहे. तर काजू आणि ब बदाम आपण भाजून घेणार आहोत थोडं आधी आणि मनुका नंतर मिक्स करणार आहोत. तर एकदम कमी गॅसवरती ना आपण हे थोडंसं परतून घेणार आहोत. त्यामुळे काय होतं, जे ड्रायफ्रूट्स असतात थोडे क्रंची होतात आणि खाण्यासाठी मग मस्त लागतात, म्हणून थोडंसं अलगद थोडंसं चेंज परतून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत चार चमचे भरून सफेद तीळ. सफेद तिळची ही टेस्ट खूप छान येते, तेही आता आपण एकदम कमी गॅसवरतीच रोस्ट करून घेणार आहोत. गॅस एकदम आपल्याला लोवरतीच ठेवायचं सुरुवातीपासून एंडपर्यंत, आपण जोपर्यंत हे सारण बनवतोय तोपर्यंत. आणि आता हे बघा तीळही थोडे तडतडायला लागले, तर यामध्ये घालूया वेल मनुका. तर मनुकाही थोड्या परतून घ्यायचेत आपल्याला. आता यामध्ये तर तुम्हाला अजून कुठले ड्रायफ्रूट्स ॲड करायचे असेल तर तुम्ही करू शकता. तर आता यामध्ये आपण घालूया Desiccated coconut. तर तीन कप मी इथे डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. मार्केटमध्ये इझिली मिळतं किंवा मग जर तुम्ही घरी बनवू शकला तर बनवू शकता. जे सफ सुकं खोबरं येतं त्याचं वरचं जे ब्राऊन पार्ट असतो तो आपण काढून टाकायचा आणि छोटे छोटे पीसेस करून मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं, म्हणजे आपलं डेसिकेटेड कोकोनट तयार होतं. आणि हे खोबरं आपण प परतताना एकदम गॅस लोवरतीच ठेवायची आहे, कारण हे लगेचच करपतं, खालून जळू शकतं, त्यामुळे मग टेस्ट बिघडेल आपल्या सारणाची. आणि आपल्याला हे एकदम ब्राऊन वगैरे करायचं नाही, थोडा हलका कलर चेंज होईपर्यंतच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर गॅस एकदम लोवरती ठेवूनच हे बघा मी थोडं थोडं अलगद आपण हे मिक्स करत जातो आहे आणि रोस्ट करून घेतो आहे. तर थोडासा हलकासा कलर चेंज झाला आहे बघा, अजून थोडासा कलर आपण चेंज करून घेऊया, म्हणजे एकदम ही ब्राऊन नाही, बस तिथपर्यंतच कलर आहे येईपर्यंतच आपण हे मिक्स करत राहायचं होतं आपल्याला. आता गॅस बंद करूया आणि याला पूर्णपणे थंड करून घेऊया रूम टेम्परेचरवर येईपर्यंत.
आता हे रूम टेम्परेचरवरती आलेलं आहे खोबरं. त्यानंतरच यामध्ये आपण पिठी साखर ॲड करणार आहोत. तर इथे मी तीन कप डेसिकेटेड कोकोनटसाठी दीड कप खोबरं घेतलेलं आहे आणि डेसिकेटेड कोकोनटही मी याच कपाने मोजून घेतलं होतं, त्यामुळे मी त्याच सेम कपाने दीड कप इथे पिठी साखर घेते आहे. आता गोड तुम्हाला कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर नंतर आपण इथे स्वादासाठी घालतोय वेलची पावडर. वेलची आणि जायफळ मी मिक्स करून घेतलेलं आहे ते घालते, किंवा वेलची पावडर नुसती घालायची असेल तीही घालू शकता. आणि लक्षात ठेवा, हे सारण पूर्णपणे थंड झाल्यानंतरच यामध्ये पिठी साखर घाला, नाहीतर ती थोडी कडक होऊ शकतं सारण. तर आता हे सारण आपलं बनून तयार आहे, याला साईडला ठेवूया आणि आपण आता इथे मैदा मळून घेऊया. तर एक कप मी मैदा घेतलेला आणि सोबतच एकच कप आपण इथे बारीकवाला रवा घेतलेला आहे. तर आता दोन्ही समप्रमाणात आपल्याला घ्यायचं आहे. त्यामध्ये आता घालूया चवीनुसार मीठ. जर तुम्हाला नुसते मैद्याची संक करंजी बनवायची असेल तर बनवू शकता, पण मैदा आणि रवा हे दोन्ही मिक्स करून करंजी बनवली ना खरंच खूपच खुसखुशीत होते. मैद्याची करंजी काय होते, काही काही वेळेस बघा थोड्या वेळाने एक दोन दिवसानंतर मग अशी कडक होते किंवा असं नरम पडते. तर ही करंजी जी आहे रवा आणि मैद्याची, ती तुम्ही संपेपर्यंत किती एक महिना जरी ठेवला ना तरी कुरकुरीत राहील, एवढी ही मस्त लागते आणि खाण्यासाठी एकदम अप्रतिम लागते. आता रवा आपण यामध्ये घातल्यामुळे हे जे पीठ भिजवते ते थोडंसं सैलसरच भिजवायचं, कारण रवा परत मग पाणी शोषून घेताना मग कडक होऊ शकतं. मग परत त्यामध्ये पाणी ॲड करा, परत मळा. त्यापेक्षा थोडंसं सुरुवातीलाच ना आपण यामध्ये थोडंसं पाणी जास्त घालून बघा इतपत असं आपल्याला हे पातळ मळून घ्यायचं असं. तर आता थोडंसं तूप घेतलेलं मी एक चमचा तूप लावून परत आपण हे पीठ मळून घेणार आहोत. थोडंसं तूप लावायचं म्हणजे कसं आपण जेव्हा लाटतो तेव्हाही आपल्याला हाताला मग नंतर चिटकत नाही, म्हणून थोडंसं तूप घालून आपण हे मळून घेतलेलं आहे. थोडं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे पीठ आपलं चांगलं मळून झालेलं आहे. याला आपण दहा मिनटं वगैरे आपण रेस्टवरती ठेवणार आहोत. बघा किती सॉफ्ट असं मळलेलं आहे, थोडं सैलसर आहे. तर याला आपण कव्हर करून कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं ठेवून देणार आहोत, जास्त वेळ नाही. दहा पंधरा मिनटांना आपण चेक करूया. तर साधारण पंधरा मिनटं मी हे ठेवलं होतं. बघा थोडं पहिल्यापेक्षा थोडंसं हार्ड झालं आहे, एकदमही हार्ड नाही. पहिलं आपण किती पातळ ठेवलं होतं मिश पीठ, आता हे बस इतपतच आपल्याला हे मिश पीठ पाहिजे, एकदम पण पातळ नाही, एकदम पण घट्ट नाही. आता याचे छोटे छोटे बॉल्स बनवून आपण हे सुकं पीठ लावून लाटून घेणार आहोत.
एकदम थोडं छोटे छोटे घ्यायचे आहेत बॉल, कारण एकदम जाड पण पारी लाटायची नाही, नाहीतर काय होतं शंकर करंजी जी असते ना ती मग खूप कडक होते. म्हणून एकदम पातळ होईल तेवढंच लाटायची. बघा बोटंही दिसत आहे, तेवढी पातळ मी लाटून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये आता सारण भरायचं आहे. आता इथे मी तुम्हाला चकली करंजी तुम्हाला चिरणं आणि साचा या दोन्ही प्र आणि कसे बनवायचं ते दाखवणार आहे. हे सारण जे आहे ते थोडं एकत्र करायचे, म्हणजे साईडला गेलं नाही पाहिजे, नाहीतर काय होतं करंजी आपली जेव्हा आपण फ्राय करू तेव्हा फाटू शकते. तर थोडं अंतर ठेवून आपण ही थोडी हाताने अशी प्रेस करायची, म्हणजे व्यवस्थित चिकटली जाते. आता हे म रव्याचं म पीठ अस रवा आणि मैदा एकत्र असल्यामुळे याला पाणी नाही लावलं तरी चालेल. लगेचच थोडं पीठ आपण थोडंसं सैलसर ठेवल्यामुळे ते चिपकले जातात, तेलामध्ये फ्राय केल्यानंतरही सुटत नाही. तर तुम्हाला असं वाटलं की पाणी लावायचं तरी लावू शकता, पण पाण्याची तशी काही गरज नाही आहे. बघा करंजी आपली मस्त अशी तयार झालेली आहे चिरण्यावाली. आणि आता आपण साच्यामधली करंजी कशी बनवायची ते बघायचं आहे. तर मी ही पोळी लाटून घेतलेली आहे. याला बघा आपण एकदम पातळ अशी लाटलेली आहे, जास्त जाड पोळी पोळी लाटायची नाही, एकदम पातळ होईल तेवढं तुम्ही पातळ लाटून घ्या. आणि मध्यभागी ठेवून आपण यामध्ये सारण भरणार आहोत. तर सारण ही बघा एकदम मोठा चमचा मी भरून घेते. सारण नेहमी ना आतल्या साईडलाच भरायचं, म्हणजे बाहेर लागलं नाही पाहिजे. जेव्हा आपण तो साच्याची कडा असते ना त्याला लागलं नाही पाहिजे, नाहीतर काय होतं माहिती आहे, तिथे लागलं तर मग चक करंजी जी आहे आपली फुटू शकते. आणि असं या पद्धतीने ना आतल्या साईडला नेहमी थोडं थोडं प्रेस करायचं, म्हणजे काय होतं करंजीचं जे पारी आहे ती व्यवस्थित चिपकली जाते आणि मग आपण फ्राय करतो तेव्हा ती फाटत नाही. म्हणून हे बघा ही एक ट्रिक्स आहे जी तुम्ही फॉलो करून करंज्या बनवलात तर तुमच्याही करंज्या अजिबात तेलामध्ये फ्राय करताना सुटणार नाही. मस्त अशी आपली करंजी एकदम तयार झालेली आहे. तर याच पद्धतीने मी करंज्या बनवून घेतलेल्या आहेत आणि आपण आता फ्राय करून घेऊया. तेल थो अति गरम पण नाही करायचं, थोडंसं गरम झालं का एकदम लो फ्लेमवरती आपण या करंज्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. लो फ्लेमवरती करंजी फ्राय केल्यामुळे काय होते, ती जास्त कुरकुरीत होते आणि जास्त दिवस टिकते, त्यामुळे ह्या जास्त दिवस कुरकुरीत राहते. त्यामुळे ना या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हीही लक्षात ठेवा. आणि थोडा वेळ आपण ह्या करंजीला सेट व्हायला ठेवायचं, अगदी लगेचच त्याला परतायला जाऊ नका. थोडा वेळ त्याला व्यवस्थित फ्राय होऊ द्या, एका साईडने थोडासा हलकासा कलर चेंज होऊ द्या, नंतर टर्न करून दुसऱ्या साईडने फ्राय करा. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला खरंच आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या म नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल.
तर आता एका साईडने थोडी करंजी आपली फ्राय झाल्यानंतर दुसऱ्या साईडनेही फ्राय करून घेऊया. तर बघा मस्त अशी टम्म फुगलेली आहे, तेलामध्येही सुटलेल्या नाहीत. त्यामुळे मी ना ज्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या वापरून तुम्ही जर करंजी बनवलात तर तुमची ही करंजी अशी मस्त खुसखुशीत होणार आहे. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि तुम्हाला कुठली रेसिपी अजून पाहायला आवडेल तेही मला कमेंट्समध्ये सांगा, मी नक्की बनवून दाखवेन. तर करंजीचा बघा दोन्ही साईडने अलटून पलटून आपण व्यवस्थित फ्राय करून घेतले, त्यामुळे कलर बघा किती सुंदर आलेला आहे. असाच कलर येईपर्यंत आपण फ्राय करायची आहे, त्यामुळे मस्त अशी करंजी आतपर्यंत व्यवस्थित फ्राय होते. तर आता ही करंजी आपण काढून घेऊया असं, आणि सर्व करंजी याच पद्धतीने मी फ्राय करून घेते. तर करंजी आपल्या फ्राय करून झालेल्या आहेत बघा, तेलकटही नाही दिसत आहेत. काही काही वेळेस काय होतं, मैद्याची करंजी असेल ती तेलकट होते, पण रवा आणि मैदा तुम्ही दोन्ही मिक्स करून बनवला तर करंजी अजिबात तेलकट होणार नाहीत आणि एकदम खुसखुशीत होणार आहेत. तर मी तुम्हाला एक करंजी तोडून दाखवते किती खुसखुशीत झाली आहे ते तुम्हाला पाहूनच समजेल. मस्त एकदम खुसखुशीत अशी आपली करंजी झाली आहे. आणि सारण यातलं ना रव्या रव्यापेक्षा ना खोबऱ्याचं सारण खूपच सुंदर लागतं, ते एकदा नक्की बनवा.